है जो क्रेजी क्रेजी सपने.
पण तुम्ही एवढ्या मोठ्या पदवीवर येण्यासाठी काय केलं?
पदवीसाठी येण्यासाठी एम पी सीची परीक्षा दिली, भरपूर अभ्यास केला, एम पी सीची परीक्षा दिली.
तुम्हाला अभ्यास करताना झोप येत नव्हती?
झोप यायची, पण झोपला तो झोपला. तो ससा आणि कासव्याची गोष्ट माहिती आहे ना, शर्यत कुठली, ससा आणि कासवाची, तसंच ही शर्यत आहे. शर्यतीमध्ये जर तुम्हाला जर राहायचं असेल तर झोपला तो झोपला. तुम्हाला नेहमी पळत असलं पाहिजे, म्हणजेच सतत अभ्यास केला पाहिजे.
तुम्ही चोवीस तास इथंच असता?
चोवीस तास नसतो मी, जवळजवळ ह्या चोवीस तासामधले एक चौदा तास तरी इथं असतो.
मग नाईट ड्युटी कोण करतं?
नाईट ड्युटी इतर माझे अधिकारी पण आहेत, माझ्याबरोबर इतर असलेले बरेचसे अधिकारी आहेत, माझे कर्मचारी आहेत. कधी कधी मी आठवड्यातनं एकदा मी करतो.
हे काय केलं?
नाईट
आता हे तुमचं स्वतःचं केबिन आहे, मग हे निर्माण करण्यासाठी तुम्ही काय केलं?
केबिन हे शासनाचं आहे, माझं नाही. शासनाने दिलेलं बाळा, हे शासनाचं ऑफिस आहे, शासनाची खुर्ची, शासनाचे टेबल आहे.
लहानपणीच ठरवलं का पोलीसच व्हायचं आपण?
माझे वडील पोलीस होते, ते पी एस आय आणि त्यानंतर ए सी पी होऊन रिटायर झाले. मग वडिलांचा मी ड्रेस लहानपणापासून पाहिला होता आणि त्यामुळे मग वडिलांसारखं मग ऑफिसर व्हावं असं मला लहानपणापासूनच वाटत होतं आणि त्यामुळे मग मी तसा मी तसा अभ्यास केला.
तुम्ही लहानपणी पण चोर पोलीसच खेळायचा?
चोर पोलीस खेळायचो आणि मी नेहमी पोलीसच असायचो.
तेव्हा तुम्ही तुमचा आनंद कसा व्यक्त केला?
माझा आनंद गगनात मावत नव्हता, कारण की लहानपणी घेतलेलं माझं जे स्वप्न होतं मी सातवीला असताना ते पूर्णत्वाला आलं. मी घेतलेले जे कष्ट होते ते कष्ट पूर्णत्वाला आले. तुझ्यासारख्या एका छोट्याशा चिमुकल्या मुलीशी संवाद साधायला.
माना इस दुनिया की हुई नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी कि कि जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां.